ओटीटी जगतात खळबळ माजवणारी कोरियन वेब सिरीज स्क्विड गेमने सर्वांनाच वेड लावलं. अलीकडे स्क्विड गेमचा दुसरा सीझन सुद्धा रिलीज झाला, ज्याला प्रेक्षकांनी चांगलाच भरभरून प्रतिसाद दिलाय. आता लवकरच निर्माते स्क्विड गेम वेब सिरीजचा तिसरा सीझन घेऊन येतात. स्क्विड गेम सीझन थ्री ची घोषणा झालेली आहे. निर्मात्यांनी squid game three release date जाहीर केलेली आहे. आता हा नवा सीझन नेटफ्लिक्सवर केव्हापासून स्ट्रीम होतोय जाणून घेऊयात. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. नेटफ्लिक्सने स्क्विड गेमचा आगामी तिसरा सीझन प्रदर्शित करण्याची तारीख जाहीर केली आहे. Netflix chief content officer Bela Bajaria यांनी स्क्विड गेम सीझन थ्री ची रिलीज डेट सांगितली आहे. त्यांनी सांगितलंय की नव्या वर्षामध्ये प्रेक्षकांना स्क्विड गेम थ्री पाहता येणार आहे. बेला बजारिया यांनी सांगितलंय की सातशे मिलियन पेक्षा जास्त लोकांनी ही सिरीज पाहिली आहे. यामध्ये फक्त एखादी गोष्ट दाखवून चालणार नाही. यामध्ये आम्हाला टीव्ही सिरीज आणि चित्रपटांपासून गेम पर्यंत सर्वच बाबतीमध्ये उत्कृष्ट व्हर्जन बनवावं लागणार आहे. नेटफ्लिक्सने सोशल मीडियावर स्क्विड गेम सीझन थ्रीचा फर्स्ट लुक शेअर केला. यासोबतच नवा सीझन नेटफ्लिक्सवर केव्हापासून स्ट्रीम होईल ते सांगितलं आहे. स्क्विड गेम सीझन थ्री आता सत्तावीस जून दोन हजार पंचवीस ला प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. हा सीझन फायनल सीझन असणार आहे, कारण पोस्टवर प्रिपेअर फॉर फायनल गेम म्हणजे अंतिम खेळासाठी तयार राहा अशी टॅगलाईन लिहिलेली आहे. स्क्विड गेम थ्री चे दिग्दर्शक, लेखक आणि निर्माता यांग गोंग टुक यांनी एका निवेदनामध्ये जारी केलं होतं की स्क्विड गेम थ्री ची बातमी शेअर करायला मी हे पत्र लिहायला खूप उत्सुक आहे. गिनहुंग आणि फ्रंटमॅन या दोन जगांमधील भयंकर संघर्ष हा मालिकेचा सीझन थ्री संपेपर्यंत सुरू राहील, जो पुढच्या वर्षी तुमच्यासाठी सादर केला जाईल. यांग यांनी पुढे लिहिलं होतं की या कथेच्या शेवटी नवीन स्क्विड गेम तयार करण्यासाठी लावलेलं बीज काढताना आणि ते फळ घेत असल्याचं पाहून मला फार आनंद होतोय. आम्ही तुमच्यासाठी आणखीन एक मनोरंजक मालिका आणण्याचा प्रयत्न करत आहोत. स्क्विड गेम वेब सिरीजचे दोन सीझन हे धमाकेदार ठरल्यानंतर आता तिसऱ्या सीझनसाठी प्रेक्षकांची उत्कंठा शिगेला पोहोचल्याचं दिसतंय.